सुख समृद्धीचा आणि आनंदाने परिपूर्ण असा प्रत्येक दिवस असावा. येणारा प्रत्येक सण तुमच्या स्वप्नांची पूर्ती आणि भरभराटीचा असावा, हीच देवाचरणी प्रार्थना. लक्ष्मीपूजेचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. नमस्कार, मी ज्योती, तुम्ही पाहत आहात श्रीशा स्पेशल. श्रीशा स्पेशलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. यामध्ये या पूजेमध्ये लक्ष्मी मातेला मी खणापासून साडी तयार केलेली आहे. ज्यांना माहीत नाही किंवा ज्यांना जमत नाही कशा प्रकारे साडी वगैरे किंवा लक्ष्मीला तयार करायचा, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप उपयोगाला येईल, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा हीच विनंती. अगोदर एक पाट घेतलेला आहे, त्याच्यावर शाल पांघरून घेतलेला आहे. पाठीमागे लक्ष्मीचा फोटो ठेवून त्याच्या त्याला एक हार घालून घेतलेला आहे. पाटावर तुम्ही लाल कापडसुद्धाही घालू शकता. लाल कापडावर थोडंसं जाईल तांदूळ. तांदळाच्या मध्यभागी आपल्याला कलश ठेवून घ्यायचा आहे. कलशमध्ये पाणी, सुपारी, फूल, नाणे आणि थोडंसं तांदूळ, हळदी कुंकू घालून हा कलश भरून घ्यायचा आहे. कलशाच्या साईडला पाच पाने ठेवून त्याच्यामध्ये आपल्याला नारळ हा ठेवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा प्रकारे आपला हा कलश पूर्णपणे तयार झालेला आहे. कलशाला सुद्धा आणि नारळाला सुद्धाही आपल्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. तर हा आहे खणाचा ब्लाऊज, म्हणजे हा आहे खण पीस. त्याला मी आपण जसं साडीला निऱ्या करतो सेम त्याच पद्धतीने साडीला निऱ्या करून त्याच्या दोन्ही साईडला सेफ्टी पिन लावून घेतलेला आहे. कलशाच्या मध्यभागी हा खण ब्लाऊज ठेवून त्याला आपण एका दोऱ्याने किंवा त्याच कापडाने बांधून घेणार आहोत, त्यामुळे ते निसटणार नाहीत. आता सेफ्टी पिन काढून या कलशाच्या डाव्या आणि उजव्या ब्लाऊजला ब्लाऊज पीस थोडं थोडं सरकून घेत आहे, त्याच्यामुळे हा कलश पूर्णपणे खणामध्ये खणाच्या आत जाईल, आत कलश आहे असं दिसणार नाही. ब्लाऊजच्या ज्या निऱ्या आहेत किंवा ब्लाऊजच्या ज्या निऱ्या आहेत ते आपल्याला एकदम व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता येथे आपण लक्ष्मीचं मुकुट हे फिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर जातील दागिने, ज्वेलरी. तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे येथे कोणतेही दागिने यूज करू शकता.
पण मेन म्हणलं की मंगळसूत्र आणि जोडवी ही असायलाच हवी. कलशाच्या मागे मी एक तिथे छोटंसं स्टिक हे अटॅच करून घेतलेलं आहे. ॲक्च्युली तो स्टिक नाही आहे, ब्रशच आहे. मी स्टिक लावणार होते पण मला स्टिक नाही सापडलं म्हणून मी ते ब्रश लावलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही येथे हार वगैरे घालण्यासाठी इझी होतं, म्हणून मागे तुम्ही एक स्टिक ॲड करून घ्या. त्यानंतर जाईल नारळाच्या वरून एक ब्लाऊज पीस लांब पद्धतीने मी फोल्ड करून नारळावरून दोन्ही साईडला सोडून दिलेला आहे. आणि त्याच्यावर माझ्याकडे खणाचा ब्लाऊजची एक पट्टी होती, तीही मी तीही मी याला मॅच करून ठेव घेतलेली आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर जाईल हार किंवा गजरे. तर तुम्ही पाहिलात ना, खणाचा ब्लाऊजचा वापर करून आप-, आपण लक्ष्मीला किती छान पद्धतीने तयार करून घेतलेलं आहे. आता पुढे आपल्याला ओटी भरून घ्यायचा आहे. ओटी भरण्याची पद्धत सगळ्यांची वेगवेगळी असते किंवा माझी आई जशी करते सेम त्याच पद्धतीने मी येथे करते. प्रत्येकी दोन दोन पाने ठेवून घ्यायचं आहे पाच वेळा, म्हणजे दहा पानं झाली. आणि प्रत्येक दोन दोन पानावर आपल्याला ओटीचं सामान, फळ, तांदूळ, एक एक पैसा ठेवून ही ओटी भरून घ्यायचं आहे. आपल्याला पुढे एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये आपल्याला तांदूळ, बांगडी आणि जोडवे हे लक्ष्मीसाठी ठेवून द्यायचं आहे. अशा प्रकारे येथे लक्ष्मीची ओटीसुद्धा ही भरून झालेली आहे. त्यानंतर कोणतीही पूजा म्हणलं की पहिल्यांदा आले गणपती बाप्पा, तर त्याच्या एक्झॅक्ट पुढेच मी गणपती आणि लक्ष्मीची जी मूर्ती आहे ती स्थापन करून घेत आहे. त्यासाठी पान ठेवले, वर थोडंसं सु वर थोडंसं तांदूळ आणि त्याच्यावर जातील मूर्ती.
त्यानंतरच जाईल गोडाचा नैवेद्य. कोणताही गोड स्वीट पदार्थ तुम्ही नैवेद्यासाठी केलं तरीही चालेल. अशा तर अशा प्रकारे लक्ष्मीपूजेचं पूर्ण काम करून झालेलं आहे. आता प्रत्येकाला फुले वाहून आणि हळदी कुंकू आपण वाहून घेणार आहोत आणि त्यानंतर दिवे वगैरे, उदबत्ती, धूप वगैरे लावून आपण छान अशी आरती तयार करून घेणार आहोत.
तर अशा पद्धतीने खणापासून आपण लक्ष्मीला छानशी सुंदरशी साडी नेसवलेली आहे.
मी केलेला हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडल्यास नक्की श्रीशा स्पेशलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, हीच विनंती. मला जे येतं, मला जे समजतं ते मी यूट्यूब माध्यमा यूट्यूब माध्यमातून तुमच्याकडे तुमच्यापर्यंत शेअर करते. माझ्या व्हिडिओतून माझ्या व्हिडिओमधून कोणाला तरी काहीतरी थोडं तरी शिकता आलं किंवा कळलं किंवा समजलं तरीही त्यात मी खूप खुश आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओमध्ये. तुम्हा सर्वांवर लक्ष्मी माताची कृपा अखंड राहू दे हीच देवाचरणी प्रार्थना.